हां जर अक्का डबाले जेवण करल्यावर का तुम्ही? हां ते शोभा अक्का ना आपले शोभाताईने बांधलेले.
हा का? हा तसं भाऊ मला फोन लावून यादच पडी किती असले तेच ना. बरं घे जाऊ देऊ का बांधते ते बिचारीच नाही.
नाही त्या तशाच होत्या म्हणून त्यात बिचाऱ्या. हम्म, मला बी म्हणे काका तुम्ही बी जेवण करल्या, मला बी तेच ना करत जेवायला तेच नाही आणि डबा बी लई जा म्हणे अक्कान करता म्हणे. हां कधी घेत अण्णा त्या कधी घेत गरम गरम खायला जातात ना त्या बी. हं?
तू ना ना त्या आठच होतात रे भाऊ एवढा मग कथा काय काय माहिती. हां आठच होती ना.
असं आहे का? हां नाही काय म्हणत म्हणा तुम्हाला तब्येत? हां आता बरं वाटत ना भाऊले?
हा अरे दा ते बरं वाटत होते ले वजी बेकार काम आहे तर खरंच काल दिन मग चीत बी लागे नाही म्हणतं.
हां नाही अक्का पण नेमकं काय घेतं त्याला? हां असं अचानकच म्हणतो सुन्न कसं काय पडी तो?
अरे दादा काय सांगू म्हणतं ते डॉक्टर काय सांगे माय. हा ते दमाना अटॅक बिटॅक राहत नाही का तसं येईल होतं म्हणे त्याले दमाना अटॅक येईल होता दादा ते रे.
बापरे आई चांगला नाही बिंदा माना अटक बिटक ना बरं. हां आयुष्यभर गोया चालतेस.
हा ते तशी आहेस बुवा ते काय करस मग काय अर्था त्या ही लागणार का? हा नाव डबा कोण दिला
हा ती शोभा द्या ना डबा हो.
असं आहे का? आणि ते ते काय म्हणतं ते पावती कसा नाही
आहे का बाई मेन गोष्ट सांगायची राहिली. आधी बचत गटवाला कोणतं रे ते काय साहेब हे यालतात घर आहे पावती दिग्यात म्हणे ते शोभाताई सांगितलं ती आणि अर्जंट अक्कल देवाला आले म्हणे पावती ते म्हणते काय ते पैसा सांगितलं आणतात बिन. हां पैसाच सांगितलं आणत म्हणे त्या पैसा द्या नाही बा दोन रोज देल त्याशी.
रे बा देख मला यादच पडी खरंच ना. नाही हो ते पैसाच ना कसं बुवा ते.
तू काय टेन्शन ले अक्का? हां मी शे तोपर्यंत टेन्शन नाही लावणार तू. मी बडा बंदोबस्त करी आले आता जासू मी बँका मा बँकामध्ये जायचं आणि पैसा येसू लगेच. हो
बँक मा नाही ना कथा बी त्याला पडेल जात रे इथला पैसा. हा
हे हो कसं आता काय पैसा विसा घ्यायला पडेल ना जात. ते आदर्श शेतकरीला पुरस्कार भेटणार होता का तो मॅनेजर होता का बँकाना. हां तो मग वैक ना होता मग ते कानून शब्द टाका तुम्ही. हां मग तो त्यांना मित्रशी एक अजून हां सेंट्रल बँक म्हणा तडे म्हणा अकाउंट तडे तो म्हणे तुमना वावर उतारा जमा कर द्या त्यांनाकडे आणि न कितला लोन पास होस काय होस मग ते वावर लोन भेटी जाय ना मग असं ते मग तर मग त्याने आज बोलायले जाईस म्हणतो मग.
बरोबर घे गणपती बाप्पा तूच शे करत ना खरंच ना संकटना टाइमले खरंच मग गणपती बाप्पा तूच धायस. बरोबर घे बता त्या भाऊ. हां देवने तुला बुद्धी दे म्हणतं मग. हां काम कर भाऊ आता लगेच जा मग तुम्ही दोन्ही जण. हं? तू आणि तो नाना जाय आणि ले लवकर का पैसा घाल त्या मरी माय ना मग मरी माय खायचो ना त्या मळावर.
अरे हां हां आलं लक्षात आलं लक्षात. हां शिंदे साहेबांनी दिली होती मला काल फाईल. हां हां चेक केली मी पण तुम्हाला लोन नाही भेटू शकत ना.
का का बा म्हणजे मी काय समजलं नाही साहेब, क- का भाऊ का बा लोन नाही का बा निवडाव? हो ऑलरेडी तुमच्या जमिनीवर बोजा आहे म्हटलं, मग त्या जमिनीवर तुम्ही ऑलरेडी कर्ज काढलेलं आहे. नाही हो साहेब, कसं ना काय हो बाई, एक रुपये बी कर्ज काढेल नाही हो मी अजून. हां तुम्ही एकदा च- परत चेक करा ना, काहीतरी अं, गलतफहमी झालं वाटतं. हां गैरसमज होईल काय, काहीतरी दुसरं डॉक्युमेंट वाचाय की तुम्हाला काही, दाखवा ना एकदा चेक करा ना. अहो नाही <laughs> माझ्याकडनं कशाला चुकी होईल, मी दोनदा चेक केलं त्याच्यासाठी. तुमच्या जमिनीवर बोजा आहे हं, आणि दहा लाख रुपयाचा बोजा आहे तो, असा बिताचा नाही बरं का. दहा लाख रुपये कर्ज घेतले तुम्ही. आणि तुम्हाला खरं पटत नसेल ना शिंदे साहेबांना दाखवा ही फाईल. शिंदे साहेबांनी शक्यतो पाहिली नसेल, नाही तर ते तुम्हाला बोलले असते की अं, तुम्हाला लोन पास नाही होणार असं. मग चला या तुम्ही, हां बघा तुम्ही काय काय ते.
बाई का रे तात्या अरे काय लोच आहे अको आते.
बाई खरंच अण्णा मला काहीच माहिती नाही बरं का, शपथ सांगच मी. बाई नाही असं कसं काय वेगळं झालं, बोजा कोणी चढावा पण उतारावर. हां बाई ना का तो नालायक अण्णांनाच काम शे.
बाई इथं आता तलाठीकडेच समजी रे दादा. हां आता कसं समजी ते एक काम कर तलाठीकडे जाईये काय काय नाही दग बाई ना परत आलं एक जेम तेम दहा लाख रुपये जमा होतात. हां ते मावा को बाई नाही भर पडणेच का झाले दहा लाखने.
बाई का नाव हां जेवढा वर येवाना प्रयत्न करा माणूस बाई तेवढाच कड्डा मुकुची ना झाला. बाई ना काय उपाधी भो काय बाई ना चुकाय ना झालं <laughs> बेकार काम झालं. हे तलाठीकडे जाणंच पडे बरं का खरं ना. बाई ना नालायक गाणं काय करायला काय नाही दाखणं पडी झालं. ओ अरे काका ना महिनाभर नाही येवायणार कितला डाव सांगू तुला रे, तलाठी गाव जायला ना रे. मग तू काय काय चेक कर नाही मला सांग. हां अरे कोतवालचे ना मी रे, मनावर तर विश्वास ठेव. अरे विश्वास ठेवा ना नाही रे दादा, बाई तुला विश्वास ठेवा आणि कोणावर विश्वास ठेवतो बरं. मग पण मला ते क- तलाठीला विचार नाही की म्हणा वावरणा उतारावर बोजा कसं का लावा असं, वावरणा उतारावर बोजा. बाई थांब बरं मी चेक करत बरं. हां बोजा बिजा आम्ही नाही लावतो रे भो. बाई तू काहीतरी कर्ज बिर्ज काढेल होणार तात्या. मग अरे नाही रे नाना, तुला वाटत का बरं मी कर्ज काढतो ते? हां नाही ते ना वाटते ना बाई, मला डाऊट घेता म्हणतं कर्ज बिर्ज तर काय काढेल ना अर्जुनांनी. थांब मी दकस. हां तुला गट नंबर काय बारा आहे ना? हां दकस दकस मी थांब. ओ बापरे, अरे दहा दहा लाख रुपयांना बोज आहे रे तुला यावर. हां सोसायटीनं कर्ज काढेल तू आहे काय धड धड काय ना
सोसायटीनं कर्ज का तुम्ही काहीतरी गपलत करेल म्हणता? हां मला तर वाटत तुम्हीच गपलत करेल होई. तो भाऊ करा आलता सोसायटी मग कर्ज काढायला त्याले.
ओ म्हणा बापरे, नाही बाई कोण आहे भो? हां ओ बीन तू कोण आहे म्हणतं?
कोण आहे काय कोण आहे बरोबर आहे ना मग कसं काय म्हणणं म्हणतं गपलत? हां तलाठी ना सही तो काय वाहने पट मग कसं काय भेट नाही एवढं कर्ज आणि बिर्ज? हां
ओ बीन तू शे कोण पण म्हणतं पहिले ते तर सांग. हां तो तात्यानं म्हणा संबंध ना काय संबंध बोला ना. अरे ओ नाना, अरे ते बहीण येणार म्हणे रे, तू वय का नाही का रे? अरे ती टाकू काय ना रे? हा तुम्ही बहीण ठोका काय असं हे म्हणा ध्यान माझ नाही. हाय बहीण बी कुठं वय की नाही मग माले, मी नाना आहे ना ओ बिन. हां
ते नाना बिना राही ना बाजूले भो, मी काय बोला बिला ना मूड माने म्हणतं पहिले सांगत. हां म्हणजे संकट माशी मी आई मला सांग आई उतारावर बोजा कसं काय चढणार?
दग बिन उतारा बोजा चवय चढत चवय तुम्ही कर्ज काढायला जातच, पीक कर्ज राहा सोसायटीनं कर्ज राहा हे ना मुळीच जमीन आपला उतारावर आहे ना बोजा चढत. हां आणि बँकानं जर कर्ज राही नंतर आता भाऊ ते काय नाही म्हणणार ना, पण आता धडधडीत दाखायला ना की सोसायटीनं कर्ज आहे असं. त्यांनी करतात मी सांगितलं ना तू तुला की तलाठी म्हणतं कथाशी काय आता तलाठी बी जागावर नाही. तलाठी तलाठी काय करायची तू जाय ना डायरेक्ट सोसायटी ऑफिस मा, हे असं असं नंबर न म्हणनावर कर्ज काढेल म्हणा, कोण म्हणता म्हणा कर्ज काढाले सांगते त्याबरोबर तुले.
हम्म, तेच करू रे तात्या. चाल सोसायटीना चेअरमनकडे चाल, नको विचारूत बरं ते कोणी काढेल काय काढेल ना कर्ज.
नाही अक्का, मी काय म्हणणार नो, सोसायटीनं चेअरमनकडे जाऊन पहिले ना हं, पोलीस पाटील लिहित म्हणतात संगे तो कसं आहे, तो आपला वैक ना माणूस आहे. या बडवे ना सोसायटीवाला मधमा घुसू देतच नाही. हं, त्यापेक्षा त्याला सांगितलं जाऊ तो बरोबर आहे ना, काही ना काही निस्तारी बरोबर.
तू चाल रे भाऊ फक्त. हां कसा कुसू देत नाही बरं, एक एक पाटात काढसू म्हणतो मी. मग कसं काय बोज आला आणि कसं काय कर्ज दे परस्पर. हां काही असलीच काहीतरी खाई द्यात म्हणतो पैसा. बरं माय खायचो असले ते खरंच ना गावमानी राही ना का माणूस रिकामा कामच करतो या. बरं माय जो
हा बिना अक्का, तू थोडं शांती ये बरं. मग या या कामे ना थंडा दिमाग ना सोचान राहतो याचा कामे जलबाजी माने करणार पडतात. तू ऐकत जाय थोडंसं म्हणाला, मग सांगेल ऐकत जाय कधीतरी.
काय नाही रे दादा, बडा सारखा राहतच अनुभव काढा घ्यात म्हणाला पोलीस पाटील बी त्यात आणि त्यात बटा एकच महिना मनीषातच या टेबल घालतीन पैसा द्यात का बटा त्याचं म्हणजे मान प्रतिष्ठा बडी गिट काय जातं या बडवा.
अहो तशा नाही शे, अहो एक ना शे, नको टेन्शन घेऊ तू. चाल तू चाल त्यांकडे चाल पहिले. हां त्याला लई जोत सांगेन मग डोकत काय काय नाही.
चाल बा मग चाल, काय ते दगू दादा चाल.